संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में काँग्रेस पक्षाचा, संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला शिक्षा, संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला शिक्षा, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला शिक्षा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी, संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. बाबा साहब के सम्मान में, मैदान में, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के सम्मान में नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या देशाचे गृहमंत्री यांनी लोकसभेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलं, त्याचा राजीनामा मागण्यासाठी मान्य राष्ट्रपती शासनाच्या वतीनं तहसीलदारामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसंच महाराष्ट्रातले मसाजोगचे सरपंच मान्य संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि सोमनाथजी सूर्यवंशी यांची परभणी येथे पोलीस कोठडीमध्ये दुःखद निधन झालं. या दोन्हीही घटनेचं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि या दोन्ही घटनेची चौकशी होऊन यात गुन्हेगार असलेल्या लोकांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आली. धन्यवाद.